नमस्कार सर्वांना. मित्रांनो, आपल्याला मॅरेज सर्टिफिकेट काढायचे आहे, लग्न पत्रिका, सॉरी, मॅरेज सर्टिफिकेट म्हणजे विवाह नोंदणी करायची. यासाठी कशा प्रकारे विवाह नोंदणी करायची आहे हे मी यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागतील हे या रीलमधून मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर विवाहाचा पुरावा, लग्नाचा पुरावा म्हणजे तुमच्या लग्नाचा एक फोटो आणि लग्नपत्रिका ही लागणार आहे. त्यानंतर नवरा आणि नववधू म्हणजे मुलगा आणि मुली यांचे आधार कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखला या दोन गोष्टी लागतील. ज्यांच्याकडे आधार कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखला नसेल त्यांच्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड असेल तरी चालेल मित्रांनो, बरोबर. त्यानंतर आहे मित्रांनो, जन्मतारखेचा पुरावासाठी तुम्ही पॅन कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला वापरू शकता. त्यानंतर मोबाईलमध्ये काढलेले दोन फोटो म्हणजे लाईव्ह फोटो, आपण मोबाईलमध्ये जसे फोटो काढतो तसे लाईव्ह फोटो दोन लागतील मित्रांनो. त्यानंतर आपल्याला सहीचे फोटो लागणार आहेत, जे मुलगा आणि मुलगी असेल तर सहीचे फोटो लागणार आहेत. त्यानंतर मित्रांनो साक्षीदार, आपल्याला 3 साक्षीदारची गरज असणार आहे. 3 साक्षीदारचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लागणार आहे तुम्हाला मित्रांनो. या व्यतिरिक्त जर लग्न होऊन खूप वर्ष झालेले असतील, तर मुलगा किंवा मुलगी त्यांना अपत्य असेल तर अपत्याची सुद्धा माहिती लागणार आहे मित्रांनो. अपत्याचं आधार कार्डसुद्धा तुम्हाला तिथे लागणार आहे. आणखी महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्हाला हे मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही घरच्या घरी ऑनलाईन काढू शकता. या व्यतिरिक्त कोणाला मॅरेज सर्टिफिकेट काढायचं असेल तर तुम्ही Sonai Enterprisesला फोन करू शकता, मेसेज करू शकता, तुम्हाला तिथं पूर्णपणे मदत तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद सर्वांना.